नमस्कार. 26 ऑगस्ट 2024 रोजी यावर्षी श्रावणातला चौथा सोमवार आलेला आहे आणि चौथ्या सोमवारी योगायोगाने जन्माष्टमीचा सणसुद्धा आलेला आहे. तर दोघं सण एकत्र आल्यामुळे या दिवशी आपण उपवास म्हणजे जन्माष्टमीचा आणि श्रावणी सोमवारचा उपवास कसा करायचा किंवा कधी सोडायचा, या दिवशी काय खावे काय खाऊ नये, तर याबद्दलची सर्व माहिती, त्याचबरोबर श्रावण सोमवारी म्हणजे चौथ्या श्रावण सोमवारची शिवामूठ कोणती आहे, तर याबद्दलची सुद्धा सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चौथा श्रावणी सोमवार हा 26 ऑगस्टला असणार आहे आणि त्या दिवशी जन्माष्टमीचा शुभ संयोग जुळून आलेला आहे. तर त्यामुळे आपल्याला भगवान शंकरांसह श्रीकृष्णाची देखील पूजा करायची आहे. तर शिवपूजनासोबत हा योगायोग जुळून आला असून हा दिवस अधिक खास मानला जात आहे आणि हा दिवस अत्यंत शुभ आहे. तर श्रावणातल्या सोमवारला विशेष महत्त्व प्राप्त झालेले आहेच, परंतु चौथ्या सोमवारी जन्माष्टमी आल्यामुळे हा दिवस अत्यंत शुभ आहे आणि या दिवशी रोहिणी नक्षत्र असून श्रीकृष्ण जन्मोत्सव सुद्धा साजरा केला जाणार आहे. श्रावण सोमवारी सकाळी लवकर उठून नित्यकर्म उरकल्यानंतर श्रावणी सोमवार व्रताचा संकल्प करावा. यानंतर महादेव शिवशंकरांचे ध्यान करावे. आपल्या देवघरातील शिवलिंगाची पूजा करावी किंवा बाहेर जाऊन सुद्धा तुम्ही शिवलिंगाची किंवा शिवशंकरांची पूजा करू शकतात. तर या दिवशी आपल्या देवघरातील शिवलिंगाची पूजा करावी आणि शिवलिंगावर दूध, पाणी किंवा पंचामृताचा अभिषेक करावा. त्यानंतर भगवान शिवशंकरांना प्रिय असणारे चंदन किंवा भस्म अर्पण करावे. त्याचबरोबर बेलपान अर्पण करावे. तर या दिवशी तुम्हाला एक बेलपान जरी मिळालं तरीही तुम्ही ते बेलपान अर्पण करावे, कारण असे म्हटले जाते की शिवशंकराला प्रिय असलेले बेलाचे केवळ एक पान जरी वाहिले तरी पूर्ण पूजेचे पुण्य प्राप्त होते अशी मान्यता आहे. तर त्यामुळे बेलपान जरूर अर्पण करावे. त्याचबरोबर धोत्र्याचे फूल, धोत्र्याचे फळ, त्याचबरोबर महादेवांना प्रिय असणारे पांढरे फूल अर्पण करावेत. तर या सर्व वस्तू अर्पण करून भगवान शिवशंकरांची पूजा करायची आहे आणि ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणून भगवान शिवशंकरांचे ध्यान करावे, शिवशंकरांची पूजा करावी आणि शंकरांसोबत पार्वती मातेचीही या दिवशी आपल्याला षोडशोपचारे पूजा करायची आहे. तर चौथ्या श्रावण सोमवारी शिवामूठ आहे जव आणि जव आपल्या शिवलिंगावर अर्पण करायचे आहे. परंतु जव आणि जवस यामधील फरकसुद्धा आपल्याला जाणून घ्यायचा आहे. तर जव अशा प्रकारे असतात, मी तुम्हाला चित्रात दाखवलेलं आहे. जसं की गहू आणि त्यावरचं जे आवरण असतं किंवा साल असते तर त्याला जव म्हणतात आणि हे जव आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायचे आहे. चौथ्या श्रावण सोमवारची शिवामूठ आहे. तर जव आपल्या उजव्या हाताच्या मुठीत घेऊन ते धान्य थोडे ओले करायचे आहे, त्यावर थोडं पाणी टाकायचं आहे आणि उभी मूठ शिवलिंगावर धरायची आहे आणि उभी मूठ धरून असे म्हणायचे आहे की शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दिरा भावा, ननंदा जावा, भ्राताला नावडती तिची आवडती करे देवा, असे म्हणून शिवामूठ हळूहळू आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायचे आहे, शिवामूठ व्हायची आहे. तर की हा मंत्र ही प्रार्थना येत नसेल तर तुम्ही ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणून सुद्धा शिवामूठ वाहू शकतात. तर आता मी तुम्हाला जवससुद्धा दाखवते. तर जवस अशा प्रकारची चॉकलेटी कलरची असते, जी आपण बडीशेपमध्ये किंवा लाडूमध्ये वापरत असतो. तर ही जवस असते. तर जव आणि जवसमधला हा फरक ओळखून आपण चौथ्या श्रावण सोमवारी शिवामूठ व्हायची आहे. श्रावण सोमवारी एक भुक्त राहावे. त्यानंतर श्रावण सोमवारी संपूर्ण दिवसभर उपवास करावा. तर आता ज्यांचा श्रावण सोमवारचा उपवास असेल त्यांच्यासाठी सांगते की सकाळी उठल्यापासून, म्हणजे जसं तुम्ही 3 श्रावण सोमवारी उपवास करत असाल तसंच चौथ्या श्रावण सोमवारीही आपल्याला करायचं आहे की सकाळी उठल्यापासून व्रताला सुरुवात करायची आहे. दिवसभर दूध, फळे किंवा उपवासाचे जे पदार्थ असतील तर ते ग्रहण करायचे आहे. आता बरेच जण या दिवशी तिखट मीठसुद्धा खात नाही. तर जसं तुम्ही नेहमीप्रमाणे करत असाल तसंच तुम्ही उपवास करायचा आहे आणि संध्याकाळी प्रदोषकाळी सात्विक भोजन करून उपवास सोडायचा आहे. फक्त जे काही आपण स्वयंपाक बनवतो कांदा लसूण विरहित असावा आणि देवाला नैवेद्य दाखवून मग आपण संध्याकाळी श्रावण सोमवारचा उपवास सोडायचा आहे. त्यानंतर ज्यांचा जन्माष्टमीचा उपवास असेल तर त्यांनीसुद्धा सकाळी उठल्यापासून व्रताला सुरुवात करावी. दिवसभरात फळे, दूध खाऊन उपवास करू शकतात आणि जर फक्त फलाहार घेणे शक्य नसेल तर उपवासाचे पदार्थ ग्रहण करू शकतात, जसं की साबुदाणा, राजगिऱ्याचे पदार्थ, उकडलेले बटाटे वगैरे हे सर्व पदार्थ उपवासामध्ये खाऊ शकतात. पण या दिवशी सोमवार आल्यामुळे तुम्ही भगर खाऊ शकत नाही. भगर सोमवारच्या दिवशी वर्ज्य असते किंवा भगर खाल्ली जात नाही, तर त्यामुळे भगर न खाता हे सर्व पदार्थ ग्रहण करून उपवास करू शकतात. तर अष्टमीचा उपवास हा खरं दिवस रात्र करून दुसऱ्या दिवशी नवमीला सोडला जातो. तर अष्टमीची किंवा अष्टमीची पूजा म्हणजे भगवान श्रीकृष्णांची पूजा ही आपण अष्टमीच्या रात्री 12 नंतर करत असतो. तर सर्व पूजा झाल्यानंतर नैवेद्यामध्ये आपण जे पदार्थ ठेवतो तर त्यातील एखादा पदार्थ ग्रहण करून तुम्ही उपवास सोडू शकतात आणि त्यानंतर भोजन करू शकतात. परंतु इतक्या रात्री कोणीही भोजन करू शकत नाही किंवा करत नाही, तर त्यामुळे तुम्ही दुसऱ्या दिवशी गोपाळकाला आहे, तर गोपाळकाल्याचा जो आपण जो गोपाळकाल्याचा जो प्रसाद बनवतो, पोह्यांपासून जो पदार्थ बनवला जातो, प्रसाद बनवला जातो, तर त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे दुसऱ्या दिवशी. आणि तो गोपालकाल्याचा किंवा दहीकाल्याचा जो प्रसाद असतो तर तो खाऊन तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी उपवास सोडू शकतात. तर अशा प्रकारे श्रावण सोमवारचा किंवा ज्यांचा जन्माष्टमीचा उपवास असेल तर त्यांनी कसा उपवास करायचा किंवा कसं कधी सोडायचा तर याबद्दलची सर्व माहिती, त्याचबरोबर चौथ्या श्रावण सोमवारची शिवामूठ कोणती आहे तर ही सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघितलेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेल आयकॉनही प्रेस करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये.
तर तुम्हाला सर्वांना जन्माष्टमीच्या आणि श्रावणी सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.